नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या घरी झटपट तयार होणारी, पचायला हलकी आणि अतिशय पौष्टिक अशी डाळ खिचडी. आता आपण dal khichdi बनवण्यासाठी इथे तांदूळ घेतोय, पण तांदूळ इथे मी इंद्रायणी घेतलाय. तुम्ही बासमती तुकडा किंवा बासमती कुठलाही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. आता इथे मी या वाटीने 2 वाट्या तांदूळ इथे घेतलेला आहे. आता 2 वाट्या तांदूळ आहे, तर त्यासाठी मी येथे अर्धी वाटी मसूर डाळ आहे, ही मसूर डाळ अर्धी वाटी घ्यायची आपल्याला आणि 2 ते 3 चमचे तूर डाळ आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत मूग डाळ, ती सुद्धा आपल्याला अर्धी वाटी येथे मूग डाळ घालायची आहे. आता तुम्ही ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे मी तूर डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ असे 3 डाळी घेतलेले आहेत. काही जण यामध्ये हरभऱ्याची डाळ सुद्धा घेतात, पण मी यामध्ये नाही घेतली कारण मला हरभऱ्याची डाळ नाही आवडत डाळ खिचडीमध्ये. हे बघा, छानपैकी आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, स्वच्छ असं 2 ते 3 वेळा आपल्याला खळखळून असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यावरती जे काही पावडर लावलेली असेल ती स्वच्छ आपल्याला पाण्याने असं छान चोळून चोळून हे धुवून घ्यायचं आहे. हे बघा, स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला असं वरती पाणी येईल असं यावरती पाणी घालायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी आपण हे तांदूळ आणि डाळ भिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मऊसूत असं dal khichdi बनवायची, त्यासाठी 5 मिनिटं तरी आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. तेल आपलं छान मस्तपैकी आपण गरम करून घेतलंय. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी आपली छान तडतडली की आपण यामध्ये जिरं घालायचं आहे, तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर एक लाल मिरची आणि एक हिरवी मिरची तुकडे करून घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करून फ्राय करून घ्यायचं आहे, तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे हिंग. ही फोडणी आपली छान अशी खमंग तयार व्हायला पाहिजे म्हणून 1 ते 2 मिनिटं आपण ह्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये बघा, मी ते लसूण आणि आल्याचे तुकडे करून घेतले, ते आपण यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. 1 मिनिटासाठी आपण हे छान आलं आणि लसूण परतून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये, म्हणजे त्याची चव छान येते खिचडीला. मस्तपैकी आपलं आलं आणि लसूण छान परतून झालंय. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलाय. तुम्ही उभा चिरला तरी चालणार आहे. तो सुद्धा आपण छान मस्तपैकी यामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटो. तो सुद्धा आपण एक मीडियम साईजचा छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, तो आपण बारीक चिरून घेतला आहे आणि तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे, थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. आता ही जी खिचडी आहे ही खिचडी तुम्ही आज आपल्या घरामध्ये आजी आजोबा असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना थोडं हलकं खायचं असेल किंवा ते आजारी असेल, त्यांना खायची इच्छा नसेल तर त्यावेळेस ही खिचडी तुम्ही छान मस्तपैकी मऊसूत ही खिचडी तयार होते आणि पचायलाही हलकी आहे. तुम्ही या पद्धतीने ही खिचडी बनवून त्यांना द्या, खूप छान अशी तयार होते. हे बघा आता छान आपलं हे परतून झालंय. आता यामध्ये थोडंसं तिखट घालायचंय, जास्त नाही घालायचंय, थोडंच घालायचंय. त्यानंतर आपण यामध्ये धनेपूड घालणार आहोत. त्यानंतर इथे मी घालते थोडीशी हळद आणि त्यानंतर आपण इथे घालत आहोत गरम मसाला, तो सुद्धा आपल्याला थोडाच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा आहे. आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले आपले हे छान टोमॅटो आणि कांद्यामध्ये आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा डाळ तांदूळ आपण पाण्यात 5 मिनिटांसाठी भिजत घातलं होतं, तोपर्यंत आपली फोडणी पण तयार झाली आहे. तर इथे हे डाळ आणि तांदूळ मस्तपैकी पाण्यामध्ये फुललेले आहेत, पाणी पण त्यांनी शोषून घेतलंय. आता हे जे आपण डाळ तांदूळ भिजत घातलं होतं ते आपण आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालायचे आहे. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी आपण डाळ घेतले, सगळ्या डाळी मिक्स करून 1 वाटी झालं होतं, तर म्हणजे 3 वाट्या आपलं टोटल झालेलं आहे. तर त्यासाठी त्याच्यात डबल पाणी घालायचं, म्हणजे 6 वाट्या आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. मी आधीच हे पाणी मोजून ठेवलेलं होतं आणि ते पाणी आपण गरम पाणी घालायचं आहे, कोमट पाणी. आणि 1 वाटी थोडंसं 6 वाट्यांच्या थोडं वर मी घालणार आहे, कारण मला ही खिचडी थोडीशी अशी लपलपशीत हवी आहे, थोडी पातळ हवी आहे, घट्ट म्हणजे अशी थोडी घट्टसर नको आहे, पातळच ही छान लागते. आणि आता हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिक्स केल्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करायचंय आणि कुकरच्या झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आपल्याला.
हे बघा, मस्तपैकी कुकरचं शिटी गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. तुम्ही बघाल मस्तपैकी ही खिचडी झालेली, मऊसूत झालेली आहे. आता ही एका प्लेटमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आता या स्टेजला काय झालेलं आहे की पाणी थोडं कमी झालेलं आहे यामध्ये, म्हणजे जशी मऊ म्हणजे आपल्याला थोडी अशी पातळ हवी होती तर तुम्ही अशी सुद्धा ही खाऊ शकता, पण थोडी पातळ हवी तर यामध्ये गरम पाणी आपण घालणार आहोत पातळ करण्यासाठी. आता मला ही थोडी पातळ करायची आहे घट्ट झाल्यामुळे. तर आता मी काय करणार आहे की हे बघा, यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि ते सुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे आधी. गरम पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. हे बघा, आता छान पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गरम पाणीच घालायचं आहे, गार पाणी घालू नका. आणि छान मस्तपैकी आपल्याला ही एक उकडी आणून घ्यायची आहे खिचडीला, म्हणजे एक 2-3 मिनटं पण सफिशियंट आहे ही खिचडी शिजण्यासाठी, कारण ऑलरेडी आपण शिजवून घेतले. पाणी टाकून आपल्याला 2 ते 3 मिनटं हे छान शिजवून घ्यायची आहे. हे बघा, एक 5 मिनिटानंतर बघा मस्तपैकी आपली खिचडी शिजलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण तोपर्यंत याच्यावरती तडका तयार करायचा आहे. तर तडका करण्यासाठी येथे मी हे पॅन घेतलेला आहे, तडका पॅन, आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून छान आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आता हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालूया लसूण. लसूण छान आपला क्रिस्पी होईपर्यंत आपण त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण घालणार आहोत मोहरी, जिरं आणि हिंग सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल किंवा लाल मिरची सुकी असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे छान लसूण क्रिस्पी होईपर्यंत आपण हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे बघा, मस्तपैकी आपलं फ्राय झालेलं आहे लसूण. आता यामध्ये आपण थोडंसं तिखट घालायचं आहे. तिखट घातल्यानंतर हे छान मिक्स करायचं आहे. येथे आपलं जे तेलाचा जो तडका आहे तो छान मस्तपैकी तयार झालेला आहे. आता तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आपलं खिचडी तयार झालेली आहे. आता यावरती आपण हा जो तडका तयार करून घेतलेला आहे तो मस्तपैकी असा घालायचा. आणि आता ही खिचडी तुम्ही लोणचं, पापड, दही यासोबत सुद्धा तुम्ही ती खाऊ शकतात. आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. हर्षलाच रेसिपीजला सबस्क्राईब करा. अशा स्वादिष्ट आणि सोप्या रेसिपीसाठी पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. Happy cooking.